मुंबई पाठोपाठ महत्त्वाचा जिल्हा असलेल्या ठाण्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर अशोक शिनगारे हे 31 जुलैला सेवानिवृत्त होत आहेत. त्यामुळे जिल्हाधिकारी कुणाच्या मर्जीतील असेल याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. त्याचबरोबर काही वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून ठाणे जिल्हाधिकारीपदी वर्णी लागण्यासाठी प्रयत्न सुरू झालेत. राजकीय घडामोडींचे केंद्रबिंदू असलेल्या ठाण्यावर वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजपामध्ये छुपे शीतयुद्ध सुरू आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना जिल्हाधिकारी म्हणून अशोक शिनगारे यांनी सूत्र स्वीकारली आणि ठाणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या निर्णयाला गती मिळाली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री शंभूराज देसाई, वनमंत्री गणेश नाईक, तत्कालीन मंत्री तथा भाजपाचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण, तत्कालीन मंत्री जितेंद्र आव्हाड या मंत्र्यांसोबत काम करताना जिल्हाधिकाऱ्यांची तारेवरची कसरत होत होती. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाल्यानंतर ठाणे हे राज्यातील राजकारणाचं दुसरं केंद्र बनलं आहे. त्यामुळे ठाण्यावर कायमच वर्चस्व ठेवण्यासाठी शिवसेना आक्रमक असून भाजपानंही जिल्हा काबीज करण्यासाठी व्यूहरचना करत 9 आमदार निवडून आणलेत. आगामी महापालिका निवडणुका होऊ घातल्या असून त्या दृष्टीनं जिल्हाधिकारी पदावर आपल्या मर्जीतील अधिकारी असावा असे प्रयत्न शिवसेना आणि भाजपाकडून सुरू असल्याची चर्चा आहे. महसूल खातं हे भाजपाकडे असल्यानं जिल्हाधिकारी हा आपल्या मर्जीतील अधिकारी असावा याकरता उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांची कसब लागणार आहे. तर दुसरीकडे जिल्हाधिकारीपदी वर्णी लावण्यासाठी काही अधिकाऱ्यांनी प्रयत्न सुरू केले असून त्यांनी मंत्र्यांच्या भेटीगाठी घेण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे जिल्हाधिकारीपदी थेट IAS अधिकारी नियुक्त होणार का याकडे साऱ्यांचं लक्ष लागलं आहे.